Hi friends, Poonam to vlog आपलं स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र देवगड इथे जाणार आहोत, तर त्याचा व्लॉग मी बनवत आहे. श्री क्षेत्र देवगड हे अहिल्यानगर आणि छत्रपती सं संभाजीनगर जो हायवे आहे त्या रोडपासनं, नेवास्याजवळ रोडपासनं आतमध्ये पाच किलोमीटर जायला लागतं आपल्याला. खूप सुंदर हिरवी शेतं आहेत, सगळीकडे कांदा, गहू असं उत्पन्न घेतलेलं लोकांनी. उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर मुलं एवढी रसिक आहेत, एवढ्या उन्हातही क्रिकेट खेळतायत. खूपच ऊन लावत होतं मी, म्हणून आता लागत होतं म्हणून मी सोय केली माझी. विंडो क्लोज करून घेतली काळा कपडा लावून. बाहेर मस्त सगळीकडे जिकडे पाहावा तिकडे गहूच गहू दिसतोय. गहू, ऊस आणि घास हीच पिकं इकडे दिसली दिसत आहेत जास्तीत जास्त.
नेवासा इथून लेफ्टला गेला अकरा किलोमीटर आहे. देवगडमध्ये सर्व भाविकांचे स्वागत आहे. आणि
आणि ही समोर दिसते आहे मुख्य मंदिराची कमान.
वाव, किती सुंदर.
हा प्रोग्राम आपला अचानक ठरला गेला. एकदा देवाला जायचं नाव काढलं, म्हटलं कॅन्सल नको करायला, म्हटलं चला एकदा जाऊनच येऊया. आम्ही आलो होतो होता आमच्या नणंदबाईंकडे, त्यांना खूप इच्छा झाली देवगडला येण्याची, मग त्यांना घेऊन आलो. सुंदर मंदिराच्या कमानीचं काम तर एकदम सुंदर आहे. आता गाडीला सावली शोधूयात आपण पहिले.
ते पुढे
पार्किंगसाठी एकदम प्रशस्त सोय केलेली आहे, भरपूर स्पेस आहे. मंदिराच्या कमानातून एंट्री केली की लेफ्ट साईडला पार्किंग आहे गाड्यांसाठी.
थांबा ना, मी उघडणार.
आणि आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे लोक स्वतःसाठी पण गाडीसाठी पण सावली शोधतात पहिली भरपूर.
पण झाडं लावत नाहीत, झाडं तोडतात आणि सावली शोधतात.
हा,
हा ना, खरं अशीच झाडं लावली पाहिजेत.
कमीत कमी आपल्या पुढीचा विचार, पुढच्या पिढीचा विचार करून तरी झाडं लावली पाहिजेत लोकांनी, हाय की नाही? पार्किंग मधून समोर आपण आलो की आपल्याला लेफ्ट साईडलाच एक गोद्वार दिसतं. तिकडे गायांचा गोठा आहे. गोद्वार, थंड पाण्याची, पिण्याच्या पाण्याची सोय आहे, थंड पिण्याच्या पाण्याची. खूप मोठा आवार आहे यांचा. तिकडे समोर यात्री निवास आहे.
यो थांबतो वय ऊन.
थकले का?
नाही बसलो होतो असं. ते एक रुपयामध्ये एक लिटर पाणी थंड.
थंड पिण्याच्या पाण्याची सोय इथे. एक एक रुपयामध्ये एक लिटर पिण्याचं पाणी भेटतंय आपल्याला. इथे लेफ्ट साईडला आणि त्याच्या समोर राईट साईडला दोन्हीकडे यात्री निवास आहे. तीनशे वीस रुपये किलो पेढे भेटतात इथे. प्युअर खव्याचे आहेत ना बाबा?
प्युअर खाऊ पेढा सुद्धा इथं संस्थेमुळे आपण भावात मिळत
हा हा, हे घेऊ.
ते नको घेऊ, हे घे.
दहाचं आहे, वीसशे शंभर.
नको
समोर मंदिराची कमान दिसते, मेन मंदिराची आपल्याला. आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीये. महाराष्ट्रातील एकदम स्वच्छ आणि सुंदर देवस्थान आहे श्री श्री क्षेत्र देव देवगड. तिकडे नारळाच्या बागा दाखव, मस्त आहे. आता आपण कमानीतून आत जाणार आहोत, पण आतमध्ये आपल्याला मोबाईल अलाउड नाहीये, म्हणून आपल्याला व्हिडिओ इथे स्टॉप करायला लागेल. कमानीच्या लेफ्ट साईडलाच पाय धुण्यासाठी पाण्याची सोय आहे.
कुठल्या देवाला काय आवडतंय, उपवासाला काय चालतंय.
खूपच पाय भाजतायत. आजी तिकडे नारळाच्या फांद्या गोळा करतायत. दोन्ही साईडला मस्त नारळाची खूप झाडं लावलेली त्यांनी संस्थानाने.
नारळाचे झाड असतात. पलीकडे चिकू आहे.
नारळाच्या पलीकडे चिक्कूचा बाग आहे, संस्थानाचाच असेल ना तो पण. करकोचा वरती उडतोय आवाज करत. इथे प्रसादाला आहेत, वीस रुपयात प्रसाद भेटतो इथे लाडूंचा. अगं बाई बाई, लई पाय भाजतायत, खूपच पाय भाजतायत. हा हा हा. अशा प्रकारे आपण श्री क्षेत्र देवगड इथील येथील दर्शन घेऊन रिटर्न प्रवासाला सुरुवात केली आहे. इथून छत्रपती संभाजीनगर साठ किलोमीटर, devgad फाटा पाच किलोमीटर आणि अहमदनगर अहिल्यानगर सहासष्ट किलोमीटर आहे देवगडपासून. तर जर आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा.